विधानपरिषदेत निवडून आलेल्या अकरा नव्या सदस्यांचा शपथविधी आज विधानभवनातल्या मध्यवर्ती सभागृहात झाला. विधानपरिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी नवनिर्वाचित सदस्यांना शपथ दिली.
मी पंकजा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाली आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
मी सदाशिव रामचंद्र रत्नाबाई खोत.
मी डॉक्टर परिणय रमा रमेश फुके.
मी भावना शालिनीताई पुंडलिकराव गवळी पाटील.
मी कृपाल हिराबाई बाळाजी तुमाने.
मी योगेश रंजना कुंडलिक टिळेकर.
मी डॉक्टर प्रज्ञा राजीव सातव.
मी शिवाजीराव कौशल्याबाई यशवंतराव गर्जे.
मी अमित अनुराधा गणपत गोरखे.
मी मिलिंद विद्या केशव नार्वेकर.
मी राजेश निर्मला उत्तमराव विटेकर विधान परिषदेचा सदस्य म्हणून न नवनिर्वाचित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की.